बसला आग लागल्याने तेलंगणातील महाकुंभ यात्रेकरू जिवंत जाळला. मथुरा शहरातील वृंदावन येथे बसला आग लागल्याने 70 वर्षीय शेतकरी जिवंत जाळला गेला, तर 49 यात्रेकरू बचावले. उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्यातून परतत होते. कुभीरचे उपनिरीक्षक पी. रवींदर यांनी सांगितले की येथील कुभीर मंडलातील पळशी गावातील शेतकरी शीलम द्रुपती यांनी धूम्रपान केल्यामुळे ज्वालाच्या भडक्यात जीव गमावावा लागला. याच बसमधून प्रवास करणारे इतर 49 यात्रेकरू दुर्घटनेपूर्वी मंदिरात दर्शन घेण्यासाठी काही वेळातच बाहेर पडले होते. यात्रेकरूंचे बस आणि कपडे, मौल्यवान वस्तू जळून खाक झाल्या. द्रुपती यांच्या पश्चात पत्नी, मुलगा व मुलगी असा परिवार आहे. स्थानिकांनी सांगितले की मुधोले विधानसभा मतदारसंघातील भैंसा, कुभेर आणि आजूबाजूच्या परिसरातील विविध गावातील सुमारे 200 लोक 1 जानेवारी रोजी महाकुंभ मेळ्यात सहभागी झाले होते आणि वाराणसी आणि उत्तर प्रदेशातील इतर प्रमुख मंदिरांना भेट देण्यासाठी प्रयागराजला रवाना झाले होते. त्यातील 10 जण पळशी गावातील होते. बसमधून प्रवास करणारे काही यात्रेकरू नुकतेच भैंसाला परतले, तर इतर मथुरेतील काही तीर्थक्षेत्रे शोधण्यासाठी त्यांच्या मार्गावर होते. तथापि त्यांनी त्यांच्या यात्रेला बोलावले आणि अपघातानंतर ट्रेनने भैंसाला परतण्यास सुरुवात केली. ते 1-2 दिवसात जिल्ह्यात पोहोचण्याची शक्यता आहे. मुधोलेचे आमदार रामाराव पटेल यांनी मथुरेच्या अधिकाऱ्यांशी बोलून गावकऱ्यांना अन्न, निवारा आणि वाहतूक पुरवून त्यांच्या परतीच्या प्रवासात मदत केली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Mathura.